नमस्कार, मी Dr.Archana Chavan-Thorat आणि गोष्टी कर्मवीरांच्या या सदरामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. काल आपण बोलत होतो कर्मवीर अण्णांच्या आजोबांबद्दल, म्हणजेच देवगोंडा पाटील यांच्याबद्दल. या आजोबांबद्दल नातवाला प्रचंड ममत्व होतं आणि आजोबांच्या काही निर्णयांचं ते नेहमीच समर्थन करत असायचे. ज्या ज्यावेळी शैक्षणिक क्षेत्रामध्ये काही महत्त्वाचे निर्णय घेण्याची वेळ आली त्या प्रत्येक वेळी आजोबांनी घालून दिलेल्या आदर्शांवर कर्मवीर अण्णांनी वाटचाल केलेली दिसून येते. तर या देवगोंडा पाटील यांच्याकडे अर्धा एकर बागायती शेतजमीन आणि दीड एकर माळ होता. त्यांच्या सख्ख्या भावाकडेही अशाच स्वरूपाची जमीन अस्तित्वात होती. देवगोंडा पाटील यांनी आपल्या भावाला बागायती शेतजमीन देऊ केली आणि त्याच्या बदल्यात त्यांच्याकडचा माळ घेतला. भावानंही आनंदाने परवानगी दिली. आता या माळावरती नंदनवन फुलवायचं आहे या भावनेतून देवगोंडा पाटील यांनी वर्षभर काबाड कष्ट घेतले आणि अक्षरशः वर्षभराच्या आतच त्यांनी ही माळरान जमीन जी आहे ती सुपीक बनवली. कर्मवीर अण्णा म्हणायचे की मी जेव्हा सुपीक जमीन आणि माळरान या दोन्हीचा विचार करतो त्या प्रत्येक वेळी सुपीक बागायती जमीन म्हणजे मला ज्यांना परंपरागत शिक्षण मिळालेलं आहे असा वर्ग दिसतो आणि माळरान म्हणजे या शिक्षणापासून वंचित राहिलेला जो समाज आहे तो समाज मला माळरानाच्या रूपामध्ये नजरेसमोर येतो. त्यामुळे ज्या ज्यावेळी कर्मवीर अण्णांना बागायती की माळरान असं विचारण्यात येई त्या प्रत्येक वेळी माळरान हाच पर्याय त्यांनी निवडला आणि महाराष्ट्रातील ज्यांच्या घरापर्यंत शिक्षणाचा गंध पोचलेला नव्हता त्यांच्या दारापर्यंत शिक्षणाची गंगा पोचवण्याचं काम कर्मवीर भाऊराव पाटील यांनी केलं. आता बागायती आणि माळरान या संदर्भातला आणखी एक किस्सा आहे की जो साताऱ्यामध्ये रयत शिक्षण संस्थेच्या संदर्भानं घडला. तो किस्सा कोणता हे मी तुम्हाला सांगणार आहेच, पण उद्याच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.